कैलासवासी विठ्ठलराव देशमुख व कैलासवासी सौ जिजाबाई विठ्ठलराव देशमुख यांच्या स्मरणात स्थापन केलेल्या तरोडा बुद्रुक येथील विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये आज आषाढी एकादशीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी येणाऱ्या भाविकांना फराळ वाटप करण्यात आले. यावेळी माजी महापौर सतीशभाऊ देशमुख, गजानन देशमुख तरोडेकर, बालाजी देशमुख इत्यादी उपस्थित होते.
प्रथमतः मी आषाढी एकादशीनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि तरोडा बुद्रुक येथील हे जे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, या भागातलं सर्व भाविक भक्ताचं एक श्रद्धेचं स्थान आहे आणि या भागातली सर्व नागरिक आणि भाविक भक्त या मंदिरात दरवर्षीप्रमाणे इथं येतात आणि मनोभावे पूजा करतात. ज्यांना कुणाला पंढरपूरला जाणं शक्य झालं नाही, त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या भावना व्यक्त करतात आणि मनोभावी पूजा करतात. तसंच या ठिकाणी सर्व भाविक भक्तासाठी फराळाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
आज सर्वप्रथम तरोडा बुद्रुक विठ्ठल रुक्माई मंदिर यांच्यातर्फे सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज सुरुवातीला विठ्ठल रुक्माई मूर्त्यांचे महाअभिषेक व पूजा आरती अशा तऱ्हेने सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर आता थोड्या वेळाने प्रसाद वाटप हा प्रोग्राम चालू आहे व थोड्या वेळानंतर भजन व कीर्तन असा प्रोग्राम होणार आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान संध्या आरती व प्रसाद वगैरे ठेवण्यात येईल, असा प्रोग्राम राहील.
या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आषाढी उत्सवानिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या आषाढी उत्सवामध्ये सर्व भाविक भक्तांनी सामील व्हावं आणि दर्शन घेऊन आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं, आपल्या जीवनाचं सोनं करून घ्यावं. आणि हा आषाढी उत्सव अतिशय आपल्या संप्रदायामधला उत्कृष्ट भाविक भक्तांचं दर्शन भगवान पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन सर्वांनी आज आपल्या जीवनाचं सोनं करून घ्यावं. आणि देशमुख परिवार तरोडेकर यांच्या वतीने सर्व आलेल्या भाविक भक्तांचं, माता भगिनींचं, लहान थोरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उसळाचा प्रसाद आणि दर्शन दोन्ही साध्य करून घ्यावं आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यावा. ओम शांती शांती शांती.